मुलांनो, मजेत ना? मुलांनो, जगात वेगवेगळ्या स्वभावाचे लोक असतात, हे आपण आधीच्या गोष्टीमध्ये ऐकलंच हो ना? त्यातील काही लोक फार गर्विष्ठ आणि अहंकारी असतात, मोठमोठ्या बढाया मारतात. मी हे करू शकतो, मी ते करू शकतो, मी खूप हुशार आहे, धाडशी आहे, अशा फुशारक्या मारत असतात. पण जेव्हा खरी अडचण येते तेव्हा त्यांची बंबेरी उडते, गोंधळ उडतो व हे त्या परिस्थितीचा सामना नाही करू शकत, अडचणीला तोंड नाही देऊ शकत, घाबरून पळून जातात. आज मी शिल्पा नानी अशीच एका लांडग्याची गोष्ट सांगणार आहे, जशी नानी सरला मिन्नी हिंदीत सांगते तशीच. तर गोष्टीचं नाव आहे 100 पट अक्कलवाला लालू लांडगोबा. ऐका हां मुलांना, खूप जुनी गोष्ट आहे. एका अशोकवन नावाच्या जंगलात एक लांडग्याचं कुटुंब म्हणजे फॅमिली राहत होती. कोण कोण होतं त्या कुटुंबात, त्या परिवारात? एक लालू नावाचा लांडगा, एक लाली नावाची त्याची बायको व दोन मुलं. त्या मुलांची नावं असतात छोटू आणि मोटू. मुलांनो, हा लालू लांडगा स्वतःला फार हुशार समजत असे. त्याला वाटायचं माझ्या इतका हुशार चलाख कोणीच नाही, माझ्यासारखा मीच. तो लालीला म्हणजे आपल्या बायकोला म्हणायचा, बघ मी किती हुशार आहे, माझ्याजवळ 100 पट अक्कल आहे, तुझ्याजवळ किती आहे सांग बरं. लाली हसत बसायची हे ऐकून. कोणाजवळ 100 पट अक्कल असते का? माझ्याजवळ तर एकच अक्कल आहे. आणि लालू तिला चिडवत राहायचा, तिची खिल्ली उडवायचा. एकच अक्कल? देव जेव्हा अक्कल वाटत होता ना तेव्हा तू लेट पोचली असशील. सर्व अक्कल सर्वांना वाटून झाल्यावर लास्ट म्हणून तुला एकच अक्कल मिळाली. नि मला बघ 100 पट अक्कल मिळाली आहे. कधी काही अडचण आली ना, काही प्रॉब्लेम आला ना, तर मी झटकन सोडवीन, तू बघतच राहा. नी तुला तर काहीच जमणार नाही, एकच अक्कल आहे ना तुझ्याजवळ. लाली हे सर्व ऐकून खूप हसत बसायची. एकदा काय झालं, अशोकवनातलं पाणी उन्हाळ्यात म्हणजे समरमध्ये तिथल्या तलावातलं पाणी कमी कमी व्हायला लागलं. सूर्याच्या गरमीमुळे आटून जात होतं ते. लाली म्हणाली, बघ लालू, आपल्या जवळच्या तळ्यातलं तलावातलं पाणी किती कमी झालं आहे, थोडेच दिवसात पूर्ण पाणी सुकून जाईल. मग आपण काय करायचं? आपली दोन लहान लहान पिल्लं आहेत ना, छोटू मोटू, त्यांना घेऊन कसं राहायचं आपण पाणी संपल्यावर? त्यापेक्षा आपण आताच सोनवन नावाच्या जंगलात जाऊ. जरा दूर आहे, पण ऐकलं आहे की तिथे मोठा तलाव पाण्याने गच्च भरला आहे. तर लालू लांडगोबा म्हणतो, ठीक आहे, ओके, जाऊया सोनवनात. आणि त्यांचं पूर्ण कुटुंब म्हणजे फॅमिली दुसऱ्याच दिवशी सोनवनात जायला निघतात. पण सोनवनात पोचल्यावर ते खूप खुश होतात. सर्वत्र खूप छान हिरवगार गवत व हिरवी झाडी दिसते. लालू म्हणतो, अरे वा, हे तर खूपच छान जंगल आहे सोनवन. आता इथे आपल्याला राहायला एक छानशी गुहा शोधायला पाहिजे. गुहा म्हणजे ना मुलांना केव. टेकडीवर दगडाच्या आत एक मोठी जागा असते ना, त्याला गुहा म्हणतात. बाहेरच्या ऊन, वारा, पाऊस, पाणी व इतर जंगली प्राणी यांच्यापासून सुरक्षित म्हणजे सेफ राहण्यासाठी ही सेफ जागा असते. आपण पण कुठे गेलो की छान घर शोधतो की नाही मुलांना, किंवा बाहेरगावी सुट्टीत फिरायला गेलो की पण आपण हॉटेल, गेस्ट हाऊस असं काहीतरी शोधून तिथे आरामात राहतो ना, तसंच. तर शोधता शोधता त्यांना एक छानशी जागा सापडते. छान गुहा असते ती, जरा आडोशाची मोकळी जागा असते, त्यात कोणीही नसतं. म्हणजे लालू लांडग्याची फॅमिली तिथे आरामात राहू शकणार होती. तर हे सर्व तिथे राहण्याची तयारी करतात. थोड्याच अंतरावर एक मोठं हिरवगार झाड असतं, त्यावर एक चिंपू नावाचं बंदर म्हणजे माकड पण बसलेलं दिसतं. लाली इकडे तिकडे पाहते, गुहेच्या आत कोणी दिसत नाही ना, आणि ते गुहेत जायला लागतात. तेवढ्यात लालीचं लक्ष जातं, वाघोबाच्या पंजाचे निशाण मातीवर उमटलेले दिसतात. लाली म्हणते, नाही नाही, आपण इथे नाही राहू शकणार, कारण ही वाघाची गुहा दिसते, इथे वाघोबाची पावलं उमटलेली दिसत आहेत. तो तर कधीही येईल व आपल्याला मारून खाऊन टाकेल. चला चला पळा इथून. लालू फुशारकी मारतो, अरे तू घाबरतेस कशाला? <clears throat> मी असताना मी खूप हुशार आहे, माझ्याजवळ 100 पट अक्कल आहे, मी त्या वाघाला घाबरत नाही, बरोबर करतो बघ वाघाला, तू घाबरू नकोस, चल आत गुहेत चल, वाघोबा आला तर मी बघून घेईन व अक्कल हुशारीने त्याला पळवून लावेन. चला चला गुहेत जाऊ. व ते आत येतात व दोघंजणं मागच्या बाजूला, गुहेच्या मागच्या बाजूला एका उंच मोठ्या दगडावर बसतात गप्पा मारत. तेवढ्यात त्यांना वाघाची डरकाळी ऐकू येते व ते घाबरतात. अरे बाप रे, वाघोबा इकडेच आला तर, असं म्हणून लालू लांडगा लाली बसली होती तिथे दगडाच्या मागे लपून बसतो. तर लाली म्हणते, हे काय, तू तर खूप हुशार का मारत होतास ना, मोठ्या मोठ्या 100 पट अक्कल असल्याचे, आणि 100 पट अकलेने तू वाघोबाला पळवून लावणार होतास ना, बघवून देईन म्हणत होतास ना, मग आता का लपून बसलास माझ्या मागे दगडाआड? तर लालू थरथर कापू लागतो, म्हणतो, अगं होती 100 पट अक्कल, पण आता अर्धीच राहिली, 50 पटच राहिली. लाली म्हणते 50 तर 50, पण तेवढ्या 50 पट अक्कलेचे काहीतरी वापर कर, काय आयडिया, काही कल्पना लढवून बघ, बघ वाघोबाला. तर लालू म्हणतो काय करू, आणि थरथर थरथर कापू लागतो भीतीने, आणि म्हणतो आता तर फक्त माझ्याजवळ 25 पटच अक्कल उरली आहे, असं म्हणून मोठ्या झाडामागे जाऊन लपतो. काय करू, कसं करू, मला काही सुचतच नाही आहे, तूच काहीतरी कर ना लाली, आता वाघोबा अजून जवळ आला तर. लालू लांडगा म्हणतो आणि आता माझी अक्कल तर 100 नाही, 50 नाही, 25 नाही, एकदम झिरो झाली आहे, पार संपली आहे. लाली तूच कर ना गं काहीतरी, वाघोबा जवळ येतोय बघ. तर लाली म्हणते चला गुहेत जाऊ, मी एक आयडिया सांगते, त्याप्रमाणे नाटक करू. आणि लाली सर्वांना हळू आवाजात एक आयडिया म्हणजे एक प्लॅन सांगते, बेत समजावून सांगते, दोन मुलांना म्हणजे पिल्लांना पण आणि लालूला पण. मग ती जमिनीवर जोरजोराने मारण्याचा आवाज करते व तिची दोन पिल्लं जोरजोराने ओरडून रडण्याचा आवाज काढतात, जसं काही लाली म्हणजे त्यांच्या आईने त्यांना जोरात मारलं पिटलं असावं असा. तेवढ्यात अगदी गुहेच्या तोंडाजवळ आलेला वाघोबा थांबून ऐकत असतो. अंधारात त्याला काहीच दिसत नसतं, पण आवाज मात्र येतात. लालू लांडगा आवाज बदलून म्हणतो, काय ग, आपली पिल्लं का रडारड करतायत आणि तू का मारतेस त्यांना? त्यावर लाली म्हणते, पहा ना, आजच सकाळी तुम्ही वाघाची शिकार करून आणली व मुलांना पोटभर खायला दिलं, तरी म्हणतायत की पुन्हा भूक लागली, पुन्हा एक वाघोबा आणून दे खायला. आता कुठून आणणार मी पुन्हा वाघोबा, म्हणून मी रागवले या पिल्लांवर. त्यावर लालू म्हणतो, अगं थांब, मी बाहेर जाऊन पाहतो कोणी वाघोबा दिसतो का ते, व त्याची शिकार करून आणतो तुम्हाला खायला. बाहेर वाघोबा हे सर्व ऐकून घाबरतो व धूम पळायला लागतो. त्याला वाटतं काय माहिती गुहेत कोण शक्तिशाली प्राणी आलाय, तो वाघालाही मारून खाऊ शकतो म्हणे, म्हणून वाघोबा पळू लागतो. थोड्या अंतरावर गेल्यावर झाडावरचं चिंपू बंदर म्हणजे माकड वाघोबाला पाहून म्हणतो, वाघोबा इतके पळत कुठे निघालात? तेव्हा वाघोबा म्हणतो, अरे माझ्या गुहेत कोणीतरी ताकदवान फॅमिली आली आहे राहायला, कोण प्राणी आहे माहीत नाही, पण ते म्हणे वाघाला मारून खातात.
त्यावर चिंपू बंदर खो खो हसू लागतं. म्हणतो, अरे वाघोबा, कोणी ताकदवान प्राणी वगैरे नाही. वाघ म्हणतो, आहे आहे, अरे त्यांचा मोठा आवाज ऐकला ना मी. त्यावर चिंपू बंदर म्हणतो, अरे एक लांडग्याचं कुटुंब आलंय दुपारीच आलंय, मी पाहिलंय त्या वाघोबाला, त्यांना. वाघोबा तुला मारून खाऊ शकेल इतकं शक्तिवान कोणी असतं का जंगलात? कोणीतरी प्राणी तुझ्या इतकं शक्तिवान आहे का? तू घाबरू नकोस, चल मीही येतो तुझ्याबरोबर. त्यावर वाघोबा म्हणतो, नको रे बाबा नको, खरंच कोणी असलं तर तू जाशील पटकन पळून आणि झाडावर बसशील आणि ते मलाच मारून खातील. तर बंदर म्हणतं, आपण दोघांच्या शेपट्या एकमेकांना बांधू आणि जाऊ त्या गुहेजवळ, ते म्हणजे मी पळून जाऊ शकणार नाही. हे सर्व दुरून लाली पाहते, त्या दोघांना येताना पाहते व पुन्हा फटाफट डोकं चालवते व जोरात म्हणते, रडू नका मुलांनो, मी त्या झाडावरच्या माकडाला चिंपू बंदरला सांगून ठेवलंय की कोणी वाघ दिसलं ना की त्याला गोड गोड बोलून फसवून आमच्याकडे आणत जा, म्हणजे माझ्या मुलांची व आमची भूक भागेल, आमची खायची सोय होईल. तर येईलच हां आत्ता बंदर मामा वाघोबाला घेऊन, थोडा वेळ थांबा आणि रडणं बंद करा बघू आता. हे सर्व कोण ऐकतं? वाघोबा. मग तर तो आणिकच घाबरतो. अच्छा, म्हणजे या माकडानी चिंपूनी मला फसवून खोटं सांगून इथे आणलंय काय? वाघोबा जोर जोरात पळू लागतो व शेपट्या एकमेकांना बांधल्या असल्यामुळे ते चिंपू बंदरही वाघोबाबरोबर फरफटल्या जाऊ लागतं. त्याला स्वतंत्र पळून जाताही येत नाही, कारण शेपटी बांधलेली. अशा प्रकारे लालीच्या एकपट हुशारीमुळे, अकलेमुळे संकट टळतं, वाघोबा पळून जातो. मग ती म्हणते, लालू आता घाबरणं बंद कर बघू, बघ माझी एकपट अक्कलच कामी आली ना, तुझ्या 100 पट अकलेचं काय झालं? भित्रा कुठला, नुसत्या बढाया फुशारक्या मारणं आणि अक्कल जास्त आहे म्हणून अहंकार दाखवणं काही खरं नाही. त्यापेक्षा अडचणीची वेळ आल्यावर धीराने व खऱ्या हुशारीने अकलेचा वापर करणं जास्ती योग्य आहे. मुलांनो, अकलेच्या बळावर आपण ताकदवान प्राण्याला पण हरवू शकतो. जसं लालीने वाघोबाला हरवलं ना, घाबरवलं ना, तसंच. कशी वाटली गोष्ट 100 पट अक्कलवाल्या लालू लांडग्याची? आवडली ना? मग लगेच लाईक करून कमेंट लिहून या शिल्पा नानीला कळवायचं, मित्रांना शेअर करायची गोष्ट, आणि पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटायचं एक छान गोष्ट ऐकायला. ओके, तोपर्यंत बाय बाय.